शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांची शेती ही ग्रामीण भागात आणि डोंगराळ भागात आहे. तर ही डोंगराळ भागातली जी जंगली जनावर आहे या जनावरांपासून या शेतकऱ्यांच्या पिकाची मोठी नासाडी होऊन पिकाचं मोठं नासधूस करून शेतकऱ्यांची आर्थिक हानी होते. तर ही आर्थिक हानी थांबावी म्हणून प्रत्येक शेतकरी आपल्या शेताच्या बांधाभोवती तार कुंपण असो किंवा झटका मशीन असो हे लावत असतो. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना हा खर्च पेलावत नसल्यामुळं शेतकरी हा रात्रंदिवस जागून सुद्धा या जंगली जनावरांपासून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर या जंगली जनावरांपासून शेतकऱ्यांचं नुकसान थांबावं म्हणून राज्य सरकारने शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदानावर सौर कुंपण देण्याचा निर्णय घेतला आहे. तर या योजनेसाठी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी पात्रता काय असणार आहे किंवा या योजनेसाठी आपल्याला अर्ज कुठे करायचा, तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. परंतु मित्रांनो या अगोदर तुम्ही शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या योजनेचे तसेच शासकीय माहिती जी आर शेतीविषयक योजनेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो राज्य सरकारने अशा शेतकऱ्यांसाठी जे जंगली जनावरांपासून शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान थांबावं, ज्या शेतकऱ्यांची शेती डोंगराळ भागात आहे या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने नव्वद टक्के अनुदानावर सौर कुंपण योजना देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो या योजनेसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. तर मित्रांनो शेतकऱ्यांसाठी यात महत्त्वाची पात्रता काय असणार आहे, तर शेतकऱ्यांकडे कमीत कमी एक एकर शेती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी हा महाराष्ट्रातील रहिवासी असणं गरजेचं आहे, कारण योजना फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने सुरू केली आहे. तर जे जंगली जनावरांपासून नुकसान थांबावं म्हणून राज्य सरकारने नव्वद टक्के अनुदानावर डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जन वन योजना ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या अगोदर पन्नास टक्के अनुदानावर झटका मशीन राज्य सरकारने दिला होता, परंतु या झटका मशीनने वावगा फरक पडत नसल्यामुळे तार कुंपण योजना देण्याचा राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. तर ज्याही शेतकऱ्यांना या जंगली जनावरांपासून नुकसान होत आहे किंवा आपली जंगली भागामध्ये जी शेती आहे या शेतीचं नुकसान संरक्षण व्हावं म्हणून शेतकऱ्यांनी महाडीबीटी या पोर्टलवर जाऊन या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो महाराष्ट्रभर ही योजना सुरू झाली असून अद्यापही बऱ्याच जिल्ह्यामध्ये ही योजना अजून सुरू झाली नाही, परंतु महाडीबीटी या पोर्टलवर गेल्यानंतर डॉक्टर श्यामप्रसाद जन वन विकास योजना हे त्या ठिकाणी नाव आलं आहे आणि त्या नावावर क्लिक करून जर त्या ठिकाणी ही विंडो ओपन झाली तर त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं ते यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात आलं आहे आणि त्या ठिकाणी असं समजून आपण या योजनेला सुरुवात करू शकतो. परंतु डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन योजना यावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी विंडो जर ओपन झाली नाही तर अद्यापही आपले जिल्हा या योजनेच्या यादीमध्ये आला नसून आपण त्या ठिकाणी थोडी प्रतीक्षा सुद्धा करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे फक्त वीस हजार रुपयात सौर कुंपण योजना शेतकऱ्यांना आता करून मिळणार आहे. त्याचबरोबर पंधरा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे.
तर हे पंधरा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये राज्य सरकार गोळा सुद्धा करणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना फक्त पाच हजार रुपये खर्च करावा लागणार आणि आपल्या शेतामधील पिकाचं संरक्षण आता शेतकऱ्यांना जागता करता येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, आता थांबतो, वाट पहा पुन्हा योजनेची नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.